हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. सगळ्यात मोठा ट्विस्ट तर मागील आठवड्यात आला, जेव्हा आपण कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचा लग्न सोहळा याची देही याची डोळा पाहिला. दोघांचं लग्न एकदम थाटामाटात पार पडलं. दुष्यंत हा नाईलाजाने हे लग्न करत होता. त्याच्या चेहऱ्यावर हे स्पष्ट दिसत होतं. फक्त आपल्या आईचा शब्द पाळण्यासाठी त्याने कृष्णाशी लग्न केलं. पण कृष्णा मात्र खूप खुश होती. तिचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालं होतं आणि दुष्यंतसारख्या चांगल्या मुलाबरोबर तिचं लग्न होतंय याचा आनंदसुद्धा तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. ती खूप खुश होती. या दोघांच्या लग्नामुळे सगळ्यात जास्त खुश ही भक्ती झाली. पण भक्ती सोडली आणि आढळराव सोडले तर कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नामुळे एकूणच सगळ्यांना दुःख झालंय. मग बाळजाबाई, दलपत, मैनावती, जयकांत, सावित्री, पूजा अशी लांबच्या लांब लिस्ट त्यांच्या लग्नामुळे दुःखी झालेल्या लोकांची होती. आणि हे दुःखी झालेले लोक एकदम त्यांचे शत्रूसुद्धा आहेत. असं नाहीये की कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालं म्हणून ते दुःखी होतील आणि सोडून देतील विषय, पण या दोघांचं लग्न मोडावं, कृष्णा आणि दुष्यंतचा संसार होऊ नये यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. ती तर गोष्ट आहेच. मग नेमकं यानंतर काय घडणार? यानंतर halad rusli kunku hasla या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येणार आहेत आणि शेवटी कृष्णा आणि दुष्यंतच्या संसाराचं काय होईल, या दोघांचा सुखी संसार आपल्याला पाहायला मिळेल की नाही, या दोघांचा रोमांस आपल्याला पाहायला मिळेल की नाही, हेच आपण जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, सोमवारच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे आणि हा ट्विस्ट तसा तर खूपच वाईट आहे, खूपच दुःखद आहे आणि अनेक प्रेक्षकांना, नव्याण्णव टक्के प्रेक्षकांना तो आवडणार नाहीये. कारण कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नानंतरची पहिली रात्र आहे, मधुचंद्राची रात्र सुहागरात आहे. आणि जेव्हा कृष्णा तयार होऊन दुधाचा ग्लास हातात घेऊन रूममध्ये जाईल तेव्हा दुष्यंत तिला आयुष्यातील सगळ्यात मोठा धक्का देईल. आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की दुष्यंतने नाईलाजाने हे लग्न केलंय, परंतु तरीही त्याने कृष्णाची संपूर्ण जबाबदारी घेतली आहे आणि तो कृष्णाला चक्क असं सांगणार आहे की कृष्णा, आपण दोघे नवरा बायको असलो, पती पत्नी असलो तरीसुद्धा आपल्या नात्यामध्ये फक्त कर्तव्य असेल, नवरा बायकोचा कोणताही शारीरिक संबंध नसेल आणि आपण दोघे एकमेकांपासून नेहमी वेगळे असू. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटणार, ती खूप दुःखी होईल आणि दुष्यंत हे असं बोलून चक्क रूममधून निघून जाऊ लागेल. तेव्हा कृष्णा त्याला थांबवणार आणि म्हणेल, थांबा दुष्यंत सरकार, तुम्ही मला तर हे सांगितलं की आपल्यामध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल, फक्त या नात्यात कर्तव्य असेल, पण आता तुम्ही बाहेर जाताय, सगळ्यांना काय सांगणार, सगळे तुम्हाला हा प्रश्न विचारतील तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर काय देणार?
नवरा बायकोमध्ये काही गोष्टी फक्त त्यांच्यापुरत्या मर्यादित असल्या पाहिजे. बाहेरच्या जगाला, घरातील कुटुंबातील लोकांना सुद्धा त्याबद्दल काहीही माहीत असायला नको. त्यामुळे ही गोष्ट फक्त आपण दोघे आपल्यातच ठेवूया. आपल्यामध्ये नवरा बायकोचं नातं नाहीये हे बाहेर कोणालाही कळायला नको, असं ती दुष्यंतला समजावून सांगणार. दुष्यंत यासाठी तयार होईल आणि दोघे याच रूममध्ये रात्रभर राहतील. यानंतर अनेक दिवससुद्धा राहतील, पण त्यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं नसेल. म्हणजे एकूणच कृष्णासाठी हा खूप दुःखद क्षण आहे. तर दुष्यंतची सुद्धा यामध्ये काही चूक आहे असं वाटत नाही, कारण त्याचं कृष्णावर प्रेमच नाहीये. त्याने नाईलाजाने कृष्णाशी लग्न केलंय. दुष्यंत आणि कृष्णामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कृष्णा ही गावात वाढलेली, ती जगाचं ज्ञान घेऊन बसलीये, पण तिला शैक्षणिक ज्ञान नाहीये. कसं वागावं बोलावं ते तिला कळत नाही. शेतात मातीत रमणारी ती आहे. तर दुष्यंत हा शहराची ओढ असलेला, त्याला मातीचा चिखलाचा तिटकारा आहे. त्याला शिक्षण, स्टँडर्ड, चांगलं बोलणारी वागणारी अशी गौतमीसारखी मुलगी पाहिजे होती, जी मनातून खोटी आहे पण वरवर स्वतःला चांगली दाखवते. कृष्णा तशी नाहीये, म्हणून तो अजूनही कृष्णाच्या प्रेमात पडला नाहीये, कारण तो कृष्णाचं वरवरचं रूप पाहतोय. पण ज्या दिवशी त्याला खरी कृष्णा समजेल त्या दिवशी तो कृष्णावर वेडासारखं प्रेम करेल, तिला सगळे हक्क देईल, त्यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं निर्माण होईल, एवढं मात्र नक्की. हे सगळं होत असताना प्रेक्षकांना मात्र हा ट्विस्ट आवडत नाहीये, कारण आजकाल जवळपास प्रत्येक मालिकेत हेच दाखवलं जातंय. एकतर जेव्हा एखाद्या जोडप्याचं लग्न होतं, मालिकेतील मुख्य नायिका आणि नायिकेचं लग्न होतं, तेव्हा त्यांच्यामध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं दाखवलं जात नाही. हे लग्न नाईलाजाने होतंय. त्यानंतर नवरा किंवा बायको एकमेकांमध्ये लग्नापासून खुश नाहीये, त्यांच्यामध्ये नवरा बायकोसारखं कोणतंही नातं राहत नाही. एका खोलीत राहून सुद्धा ते वेगवेगळे राहतात. त्यानंतर त्यांच्या घरातील सासू किंवा नणंद त्यांचं नातं तोडण्यासाठी त्यांना त्रास देत असते. सगळीकडे आपण हेच पाहतोय. त्यामुळे हा नेहमीचा ट्विस्ट पाहून प्रेक्षक बोर झाले आहेत. सोशल मीडियावर सुद्धा या ट्विस्टबद्दल निगेटिव्ह कमेंट्स येत आहे की सगळीकडे हेच घडतंय आणि या मालिकेसुद्धा तेच दाखवत आहे. कारण मालिकेच्या सुरुवातीला आपल्याला खूपच इंटरेस्टिंग गोष्ट दाखवली गेली होती. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे एकमेकांपासून पूर्ण वेगळे आहेत. त्यामुळे जेव्हा कधी त्यांची भेट व्हायची, त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची, ही भांडणं पाहायला मजा येत होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की कृष्णा आणि दुष्यंत यांच्यात एवढ्या लवकर नवरा बायकोचं नातं नाही निर्माण होणार, दोघांमध्ये रोमांस तर नाही होणार, पण कमीत कमी लग्नाच्या आधी हे दोघे जसे एकमेकांना भेटायचे, भांडायचे, पण त्याच वेळेस मदतसुद्धा करायचे.
कृष्णाने अनेकदा दुष्यंतची मदत केली आणि दुष्यंतने अनेकदा कृष्णाची मदत केली. वेळेवर स्वतःचा जीव धोक्यात घातलाय आणि कृष्णाचा जीव वाचवलाय. तसंच नातं, तसंच खेळीमेळीचं नातं लग्नानंतर सुद्धा या दोघांमध्ये दाखवायला हवं होतं. परंतु लग्नानंतर अचानकच दुष्यंत खूप सिरियस झालाय. त्याला एवढा कशाचा त्रास होतोय तेच कळत नाहीये आणि त्यामुळेच प्रेक्षकांना हा ट्विस्ट आवडत नाहीये. पण लवकरच यामध्ये बदल होईल. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे जेव्हा एकाच खोलीत राहतील, चोवीस तास एकत्र राहतील, तेव्हा कृष्णा किती चांगली आहे आणि तिचे खरे गुण कळल्यानंतर नक्कीच दुष्यंतसुद्धा तिच्या प्रेमात पडेल आणि हळूहळू या दोघांमध्ये लग्नाचं नातं निर्माण होईल, प्रेमाचं नातं निर्माण होईल, नवरा बायकोसारखे हे राहतील एवढं मात्र नक्की. आता ही तर झाली कृष्णा आणि दुष्यंतची गोष्ट त्यांच्या खोलीमधील. परंतु या दोघांचं नातं तुटावं, दोघे एकमेकांपासून दूर व्हावे यासाठी शत्रूंची पूर्ण फौजच्या फौज उभी आहे आणि या फौजेमध्ये सर्वात मोठी सेनापती आहे, सगळ्यात पुढे सगळ्यात मोठी व्हिलन आहे बाळजाबाई. बाळजाबाईला कृष्णा आधीपासूनच आवडत नाहीये. कृष्णा आपली जागा घेईल, गावची नवी पाटलीण बनेल असं बाळजाबाईला वाटतंय. त्यामुळे उकिरड्यावरची कृष्णा असं ती कृष्णाला म्हणते. कृष्णाची आपल्या घराच्या उंबरठ्याला उभं राहायची लायकी नाहीये आणि ती आपली सून बनलीये हे सुद्धा बाळजाबाईला सहन होत नाहीये. त्यामुळे बाळजाबाई कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं नातं लवकरात लवकर तोडण्याचा प्रयत्न करणार आहे. एकदा का इलेक्शन झालं, कृष्णा आणि दुष्यंतला वेगळं करायचं आणि कृष्णाला घराबाहेर हाकलायचं असा तिचा प्लॅन आहे. म्हणजे एकूणच कृष्णाकडे फक्त इलेक्शनपर्यंतचा वेळ आहे. इलेक्शनच्या आधीपर्यंत जर तिने दुष्यंतच्या मनात जागा मिळवली तरच ती या घरात राहू शकते, तरच दुष्यंत हा बाळजाबाईच्या विरोधात जाऊन कृष्णाला घरात ठेवू शकतो, आपली पत्नी मानून तिला सगळं हक्क देऊ शकतो. नाहीतर बाळजाबाई कृष्णाला घराबाहेर हकलणार, दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं करणार एवढं मात्र नक्की. बाळजाबाईच्या हातात खूप काही गोष्टी आहेत. दुष्यंत तिच्यावर डोळे झाकून विश्वास करतो. बाळजाबाई म्हणेल तीच पूर्व दिशा असं दुष्यंत मानतो. त्याचबरोबर कृष्णाला सुद्धा बाळजाबाईचं खरं रूप माहीत नाहीये. ती किती वाईट बाई आहे, तिचे कर्म किती वाईट आहेत, तिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे सुद्धा कृष्णाला माहीत नाहीये. आणि ज्या दिवशी कृष्णाला तिचं खरं रूप समजेल तिला जबर धक्काच बसणार एवढं मात्र नक्की. बाळजाबाई नावाचं सगळ्यात मोठं संकट कृष्णा आणि दुष्यंतच्या संसारावर घोंगावतंय आणि या संकटापासून त्यांना स्वतःचा बचाव करावाच लागेल. पण आपला शत्रू कोण आहे हे माहीतच नसल्यामुळे त्यांना हे संकट खूप त्रासदायक ठरेल एवढं मात्र नक्की.
त्याचबरोबर अजून एक मोठं संकट कृष्णा आणि दुष्यंतच्या आयुष्यात आहे आणि ते घरातच आहे, ते म्हणजे जयकांत. जयकांतला कृष्णाशी लग्न करायचं होतं. तो कृष्णाच्या प्रेमात वेडा झालाय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण आढळरावांच्या हुशारीमुळे कृष्णा आणि जयकांतचं लग्न नाही झालं आणि दुष्यंतला कृष्णाशी लग्न करावं लागलंय. पण काहीही करून मला कृष्णा आणि दुष्यंत यांचा संसार होऊ द्यायचा नाही. ज्या दिवशी मी आणि कृष्णा या घरात एकटे असू त्या दिवशी मी तिचा फायदा उचलेल असा विचार सुद्धा जयकांतने करून ठेवलाय. त्याचबरोबर त्याने दुष्यंतचे कान भरण्याचा सुद्धा प्रयत्न केला. दुष्यंत भावा, तू घरात सुद्धा चप्पल घालतो आणि ती कृष्णा शेतात मातीत चालते. तुमच्या दोघांची काहीच बराबरी नाहीये. ती गावंढळ अडाणी आहे आणि दुष्यंत तू एकदम शहरातला जंटलमन आहे असं म्हणून त्याने दुष्यंतचे कान सुद्धा भरण्याचा प्रयत्न केला. तू लवकर घाई गडबडीत लग्न केलं, पण मधुचंद्राच्या रात्रीची घाई करू नको. आधी तुमचे सूर जुळताय का पहा आणि मग दोघे एकत्र या, असा बिनमोफत सल्ला सुद्धा त्याने दुष्यंतला दिलाय. दुष्यंत त्याच्यावर चिडला, पण दुष्यंतचे कान भरण्यासाठीच तो हे सगळं काही करत होता. कारण कृष्णा आणि दुष्यंतला त्याला एकत्र येऊ द्यायचं नाहीये. कृष्णाला त्याला मिळवायचंय, कृष्णाला धडा शिकवायचा आहे, त्यामुळेच तो हे सगळं करतोय. आणि बाळजाबाईच्या हाताखाली तर तो काम करणारच आहे. त्याने कृष्णाला पाडण्यासाठी जिन्यावर तेल सांडलं होतं हे सुद्धा आपण पाहिलंय. म्हणजे कृष्णाला घरातच दोन मोठ्या शत्रूंना तोंड द्यावं लागणार आहे, एक तर बाळजाबाई आणि दुसरा जयकांत. आणि दुष्यंतचा या दोघांवर सुद्धा आंधळा विश्वास आहे. त्यामुळे दुष्यंतच्या साथीशिवायच कृष्णाला बाळजाबाई आणि जयकांतशी लढावं लागणार आहे आणि येथेच तिचा खरा कस लागेल एवढं मात्र नक्की. कृष्णाचे शत्रू हे फक्त घरातच नाहीये तर बाहेर सुद्धा आहेत, तिच्या माहेरी आहेत. आणि हे दोन शत्रू आहेत सावित्री आणि पूजा. पूजा ही गौतमीच आहे, त्यामुळे तिला दुष्यंतच्या समोर तर येता येत नाहीये, पण एक ना एक दिवस ती नक्कीच दुष्यंतच्या समोर येणार आणि ती कृष्णाची सावत्र बहीण आहे, पूजा आहे, गौतमी नाहीये हे सत्य सुद्धा दुष्यंतला समजेल. तेव्हा दुष्यंत आणखीनच चिडेल, पण पुन्हा एकदा गौतमी म्हणजेच पूजा त्याला घोळात घेण्याचा प्रयत्न करेल. तुला जसं हे गाव आवडत नाही, गावातली माणसं आवडत नाहीत, तसं मलाही गाव आणि ही माणसं आवडत नाही आणि शहरात गेल्यावर त्यामुळेच मी माझी खरी ओळख लपवली असं ती सांगणार आणि दुष्यंतला पुन्हा एकदा घोळात घेण्याचा प्रयत्न करणार, आपल्या प्रेमात पाडण्याचा प्रयत्न करणार, जुनं प्रेम त्याला आठवून देण्याचा प्रयत्न करणार. सावित्री आणि पूजा ही जोडगोळी खूपच जबरदस्त आहे.
त्यांचे सगळे गुण मिळतात, छत्तीस गुण मिळतात, छत्तीस गुणी जोडी आहे अगदी. कारण त्यांना कृष्णा आवडत नाही. झिपरी, पांढऱ्या पायाची, अवदसा असं कायम ते कृष्णाला म्हणत असतात. कृष्णा आपल्या घरात आली आणि आपल्या घराचं खूप मोठं नुकसान झालं असं तिला वाटत असतं. त्यामुळे या दोघी मिळून कृष्णा आणि दुष्यंतचा संसार सुखी होऊ नये यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या संसारात एकानंतर एक वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि जेव्हा गौतमीचं सत्य हे दुष्यंतला समजेल त्यानंतर तर ती बाळजाबाईच्या घरी येणं जाणं सुरू करेल. आणि यामध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट येईल जयकांत आणि पूजाच्या लग्नाचा. म्हणजेच पूजा ही चक्क जयकांतची बायको बनून, त्यानंतर रांगणे पाटलांची धाकटी सून बनून रांगणे पाटलांच्या घराण्यात येईल. आणि एकदा का ती घरी आली मग मात्र ती काय गोंधळ घालणार हे आपल्याला पाहतच बसावं लागेल. घरात घुसून ती कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न मोडण्यासाठी प्रयत्न करेल. जयकांतशी तिने ही डील केलेली असेल की तुला कृष्णा हवी आहे आणि मला दुष्यंत हवा आहे, आपण दोघे एकमेकांशी लग्न करतोय पण आपल्याला त्या दोघांचा संसार मोडायचा आहे आणि त्यांना आपलंसं करायचंय. आणि या एका डीलवरच हे दोघे लग्न करतील. म्हणजे आता दुष्यंत आणि कृष्णाच्या लग्नानंतर आपल्याला जयकांत आणि पूजा यांचंही लग्न पाहावं लागेल. आणि हा या मालिकेतील पुढचा सगळ्यात मोठा ट्विस्ट असेल. सावित्री सुद्धा खुश होईल, कारण जयकांतसारखा श्रीमंत मुलगा हा पूजाला मिळालाय आणि पूजा आता आनंदात राहील म्हणून तिलाही खूप आनंद झालेला असेल. एकूणच कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं लग्न तर झालंय, परंतु कृष्णाच्या नशिबात जी संकटांची मालिका सुरू होती ती काही संपणार नाहीये आणि ही सगळी संकटं तिला एकानंतर एक पार पाडावी लागणार आहे. सगळ्यात आधी तर तिला दुष्यंतचं प्रेम मिळवावं लागणार आहे, त्याच्या मनात एक जागा निर्माण करावी लागणार आहे. एकदा का दुष्यंतची साथ तिला मिळाली, दुष्यंतचं प्रेम तिला मिळालं, मग बाळजाबाई, पूजा, सावित्री, जयकांत यांसारख्या संकटांना ती एक फुंकर मारून उडून लावू शकेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही मालिका आवडते का? या मालिकेत सध्या जे काही सुरू आहे ते ट्विस्ट आवडताय का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.